या पद्धतीने या फण्या आता बघा नऊ नंतरच्या सगळ्या फण्या हळूहळू काढल्या गेल्या आणि परत आता शेवटच्या फणीला एक केळं त्या ठिकाणी ठेवतील, वरचं टर्फल काढून घेतील आणि चाबी जशी आपण फिरवतो त्या पद्धतीने सगळे केळं त्या ठिकाणी ते काढून घेतील. या पद्धतीने बघा आता ही शेवटची फणी निघाली. आता ते दांडा हातामध्ये धरून कमळ फुल त्या ठिकाणी मोडून घेतील. ही झाली फण्यांची विरळणी. आता आपण बघता इथे 9 फण्या आपल्याला दिसत आहेत. तुम्हाला वाटत असेल इथे एक केळं काबरं ठेवलेलं आहे, ते बघा खालच्या बाजूला हात लावतील, तिथून तो दांडा जो इथून सड लागते खालच्या बाजूला, हे बघा त्यांनी बोट ठेवलेलं आहे. इथून एखाद्या वेळेला जर सड लागली तर हे एक केळं जिथे ठेवलेलं आहे ते एका केळ्यामुळे ते पूर्ण देठ जिवंत राहील आणि पूर्ण देठ जिवंत राहिल्यामुळे तिथे जर एखादी बुरशी तयार होऊन त्या दांड्याला जर सड लागायला लागली तर या केळ्यामुळे ती सड वर जाणार नाही. यदा कदाचित गेली तरी सुद्धा 10व्या नंबरला पुन्हा आपण एक केळं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ते केळं मात्र त्या बुरशीला, त्या सडला वरच्या चांगल्या फणीपर्यंत पोहोचू देणार नाही.